जिंतूर तालुक्यातील एकशे छत्तीस ग्रामपंचायत सरपंच पदाची आरक्षण सोडत माननीय जिल्हाधिकारी परभणी यांच्या अधिसूचना दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस अन्वये जिंतूर तालुक्यातील एकशे छत्तीस ग्रामपंचायत सरपंच पदाचे आरक्षण आज दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालय जिंतूर येथे काढण्यात आले त्या बैठकीमध्ये बरेचसे ग्रामस्थ सरपंच व इतर व्यक्ती हजर होते सदरील आरक्षण श्री राजेश सर्वदे तहसीलदार तथा तालुका दंड अधिकारी जिंतूर यांच्या अध्यक्षतेखाली काढण्यात आले त्यांना सहाय्यक म्हणून श्री एस डी मुंडे नायब तहसीलदार श्री प्रशांत राखे प्रभारी नायब तहसीलदार श्रीमती टाक मॅडम अव्वल कारकून निवडणूक श्री भारत लव्हा आयटी असिस्टंट शेख मुजेब पठाण मोहसिन खान महसूल व मंडळ अधिकारी तल्हाटी उपस्थित होते व पोलीस निरीक्षक रवींद्र सरोदे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता सर्वसाधारण महिला सरपंच पदासाठी एकूण सदोतीस जागा आरक्षित करावाच्या आहेत त्यापैकी रोटेशन प्रमाणे झाले आहेत उर्वरित चौदा जागा निश्चित करण्यासाठी सर्वसाधारण महिला सरपंच पदासाठी आरक्षित नसलेल्या खालील एक्कावन्न ग्रामपंचायतच्या चिठ्ठ्या पारदर्शक डब्यामध्ये चिठ्ठीचे वाचन करून टाकण्यात आल्या एकावन्न पैकी चौदा चिठ्ठ्या आयशा खानम नजीर खान पठाण वयवर्षीच्या राहणार जिंतूर यांच्या हस्ते डब्यातून एक एक चिठ्ठी काढण्यात येऊन प्रत्येक निघालेल्या चिठ्ठीचे वाचन करण्यात आले ग्रामपंचायती सर्वसाधारण महिला सरपंच पदासाठी चिठ्ठ्यांद्वारे आरक्षित करण्यात आलेल्या आहेत आज दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीस रोजी जिंतूर तहसील का कार्यालयाअंतर्गत ज्या एकशे छत्तीस ग्रामपंचायत येतात त्याचं आयोगाच्या निर्देशानुसार सोडत आज सोडण्यात आलेली आहे एकशे छत्तीस ग्रामपंचायतपैकी अनुसूचित जातीसाठी सोळा ग्रामपंचायत डिक्लेअर करण्यात आल्या सोळाच्या पैकी आठ पन्नास टक्के महिला सीसाठी आज रिझर्वेशन काढण्यात आलेलं आहे अनुसूचित जमाती म्हणजे एस टीसाठी नऊ ग्रामपंचायत आरक्षित आहेत या नऊ एस टीपैकी पाच महिला राखीवसाठी सोडत काढण्यात आली नागरिकांचा मागास प्रवर्ग बी सी सी एकूण सदोतीस ग्रामपंचायत आरक्षित आहेत त्यापैकी एकोणीस महिलांसाठी सोडत काढण्यात आली आणि खुल्या प्रवर्गासाठी ज्या उर्वरित चौऱ्या तर आहेत त्यामधून सदोतीस महिला आरक्षण सोडत काढण्यात आली आज तालुक्यातील बहुतेक ग्रामपंचायतचे सर्व नागरिक उपस्थित होते पत्रकार मंडळी तालुक्यातील सर्व प्रशासनाचे इतर अधिकारी आम्हाला सहकार्य करायला उपस्थित होते आणि आजची ही सोडत अतिशय शांततेत पार पडलेली